चैतन्य मॅचिंग सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या साड्या, अस्तर, फॉल, ब्लाऊज पीस, टॉप, कुर्ती आणि इतर लेडीज गार्मेंट्स मिळतील. आमचा पत्ता: चैतन्य मॅचिंग सेंटर, न्यू सत्कार हॉटेल रोड, ST stand समोर, Kudal. संपर्क 7588458516.
गिरणी कामगारांना घरे देण्याच्या प्रक्रियेवर गिरणी कामगार संघर्ष समितीने नाराजी व्यक्त केली आहे. गिरणी कामगारांना पात्र करण्यासंदर्भात म्हाडाकडून घेण्यात आलेल्या पात्रता निश्चिती अभियानाला मुदतवाढ दिली जात आहे. मात्र गिरणी कामगारांच्या घरांची लॉटरी काढण्याबाबत ठोस निर्णय घेतला जात नाही. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली तर घरांचा निर्णय कधी होणार, असा सवाल करत गिरणी कामगारांनी घरे देण्याच्या प्रक्रियेवर गिरणी कामगार संघर्ष समितीने नाराजी व्यक्त केली. गिरणी कामगारांच्या प्रकल्पासाठी घरे, ठाणे जिल्ह्यातील कामगार संघटनांनी पसंत केलेले भूखंड, खटाव मिलची बोरिवली येथील 40 एकर जागा, सेंच्युरी मिलचा वरळी येथील भूखंड, काळा चौका येथील 22,000 चौरस मीटरवर घरे बांधणे, MMRDA घरांची लॉटरी काढणे, गिरणी कामगारांना आकारण्यात येणारा दंड व्याज माफ करणे, कोनगाव येथील घरांचा दुरुस्तीसाठी 55 कोटींचा निधी देत ही घरे दसऱ्यापर्यंत लॉटरीतील कामगारांना द्या, इंडिया बुल्सची कोनगाव येथील घरे द्या, असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. मात्र अंमलबजावणी होत नसल्याची खंत गिरणी कामगार संघटनांनी व्यक्त केली आहे. Bureau news, Kokanshahi.